या 3 दिवसीय शिबिराच्या समारोपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आदरणीय विवेक भाऊ, संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ, सरचिटणीस विजय भाऊ, पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश भाऊ, विमलताई, प्रमिलाताई आणि ह्या शिबिराची संपूर्ण धुरा खांद्यावर घेतलेल्या सीताताई, इथे सर्वजणी उपस्थित माझ्या शिक्षिका वाघिणी आणि तुम्ही सर्व उपस्थित माझ्या संघटनेच्या वाघिणींनो, तुम्हाला सर्वांना आजच्या 8 मार्च महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि या शिबिरामध्ये तुम्ही काय काय शिकलात 3 दिवस, ते मला इथे बसून 3 दिवस मी तुमच्यामध्ये नव्हती, पण सुनीताताई, सुजाताताई, शीलाताई, संगीताताई, लीलाताई, येशूताई, मानसीताई, चंद्राताई, अंजूताई, कविताताई, रोहिणीताई, आशाताई, शालिनीताई, नीलमताई, प्रणालीताई, वैभवी, रोहिणीताई, वैभवीताई, सुनीताताई, वैशालीताई, सुरेखाताई, रोहिणीताई, कल्याणीताई, गीताताई, सुनीताताई, तेजस्विनीताई, तुम्ही सगळ्यांनी 26 जणी बोलल्या आणि तुमच्या 26 जणांच्या बोलण्याने तुम्ही 3 दिवसामध्ये काय काय केलं हे सगळं आम्हाला इथे बसलेल्यांना कळलेलं आहे. त्यामुळे तुमच्या 26 जणांचे मी आधी मनापासून आभार मानते. आणि तुम्हाला शिकवलेलं आहे अशा सुरक्षाताई, आशाताई, संजीवनीबाई आणि लक्ष्मीबाई ह्या चौघी बोलल्या. तुमच्या सगळ्यांच्या बोलण्याने आणि बोलणं ऐकताना माझा ऊर खरंच अभिमानाने भरून गेला होता, कारण तुमच्यातल्या कित्येक जणी, कित्येक चेहरे मी आज नवीन बघतीये, पण मला असं वाटतं 70% चेहरे हे जुने आहेत. मी बघितलेले आहे, आपण शिबिरांमध्ये एकत्र राहिलेलो आहोत, आंदोलनं केलेली आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना मी तुम्हाला ओळखते, जवळपास सगळ्यांना मी ओळखते. आणि आपण जे गेले 5-6 वर्ष महिलांची शिबिरं घेतोय त्यामधनं हे सगळे हिरे जे आज शिक्षिका म्हणून तुमच्या समोर आलेले आहेत ते सगळे हिरे आज आलेले आहेत. आणि पुढच्या वर्षी ती जागा तुमच्यातल्या महिलांनी घेतली पाहिजे, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना तयारी करायची आहे. तुम्ही सगळ्यांनी संघटना शिकली की संघटना काय असते, शरीराच्या आपल्या शरीर रचनेवरून तुम्ही संघटना शिकलात, संघटना बांधणी शिकलात. आणि भाऊंचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे भाऊ नेहमी बोलून शिकवत नाही, कारण बोललेलं आपण ऐकतो, कधी कधी आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये वेगळे विचार चाललेले असतात, समोरचा व्यक्ती काय बोलतोय हे कधी कधी आपल्या डोक्यावरून चाललेलं असतं. सगळंच बोललेलं आपण आपल्या डोक्यात जातच असं नाही, पण जे आपण डोळ्यांनी बघतो आणि हाताने ज्याची कृती करतो ते मात्र आपल्या शेवटपर्यंत लक्षात राहतं. आणि भाऊंची ही वैशिष्ट्यता आहे की शिकवण्यामध्ये डोळ्यांनी बघणं आणि हाताने कृती करणं हे भाऊ नेहमी आपल्या प्रशिक्षणामध्ये समावेश करतात त्याचा, आणि त्या सगळ्या गोष्टींचा समावेश हा तुम्ही इथे सगळ्या शिकवणाऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे मला तुमचं खरंच कौतुक आहे की जे तुम्ही शिकवलं ते 99% हे सगळं महिलांनी आत्मसात केलेलं आहे आणि तेच त्यांच्या भाषणांमधनं आलेलं आहे. पण हे आत्मसात करून इकडून फक्त जायचं आणि विसरायचं आहे का? तर आपल्या सगळ्यांनी आता संघटना मजबूत करायची आहे. कारण मी आता आमदार झाली आहे, मी बघतेय, जरी विधानसभेमध्ये आमदार म्हणून गेली असेल, जरी एक आमदाराचं वलय वेगळं असतं, अधिकारी घाबरतात, अधिकारी सांगितलेलं ऐकतात, तरी सुद्धा संघटनेचं जे महत्व आहे ते वेगळंच आहे. संघटना हे रसायन वेगळं आहे. संघटनेला जेवढे अधिकारी घाबरतात तेवढे कुठच्याच लोकप्रतिनिधीला घाबरत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे संघटनेची ताकद ही वाढलीच पाहिजे. पण त्या बरोबरीने मी आत्ताच भाऊंना म्हटलं की आपल्याला थोडं राजकीय दृष्ट्या सुद्धा मजबूत होणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतीमध्ये महिलांचा वाटा आता आलाय की नाही 50%? पंचायत समितीमध्ये आलेला आहे, जिल्हा परिषदांमध्ये आलेला आहे. आता तर पुढच्या वेळेला विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा 33% आरक्षण महिलांना आहे. मग आपण का मागे राहायचं? तुम्ही एवढ्या चांगल्या बोलणाऱ्या, चांगल्या काम करणाऱ्या, अन्यायाविरोधात लढणाऱ्या, लोकांसाठी दिवस रात्र काम करणाऱ्या महिलांनी पाठीमागे राहता कामा नये. इतर पक्षांच्या महिलांना सुद्धा मी बघते, नेत्यांच्या पाठीपाठी करून पदांवरती बसलेल्यांना सुद्धा मी बघते, पण त्यांच्यापेक्षा तुमच्यामध्ये जास्त कौशल्य आहे, तुम्ही जास्त पात्र आहात त्या जागी पोहोचण्यासाठी. म्हणून संघटनेबरोबर आपलं राजकीय क्षमता सुद्धा आपल्याला वाढवली पाहिजे, आपल्याला बोलणं शिकलं पाहिजे, आपल्याला योजनांवरती सरकारशी कसं बोलायचं, अधिकाऱ्यांशी कसं बोलायचं, अधिकाऱ्यांना आपण गप्प कसं करायचं, भांडून नाही, अभ्यास करून, अभ्यासपूर्ण बोलून आपण कसं बोलायचं, हे सगळं आपल्याला शिकलं पाहिजे. आणि त्यासाठी शिक्षणाची गरज लागत नाही. संघटना करण्याला आणि लोकांसाठी काम करण्याला मी शिकलेलीच पाहिजे का? तर नाही. लक्षात ठेवा, 40 वर्षाची आपली संघटना झालेली आहे आणि ही 40 वर्षाची संघटना अशिक्षित लोकांनीच एवढी मोठी केलेली आहे, शिकलेल्या लोकांनी केलेली नाहीये. त्यामुळे मी तोंडाने शिट्या वाजवतात ते चांगलं आहे, खऱ्या खुऱ्या शिट्यांना आत्ताच गाडून आलेलो आहे, त्या शिट्या हातात घेऊ नका. तोंडाने किती पाहिजे तेवढ्या वाजवा. तर ह्या सगळ्यासाठी माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी मजबूत व्हा, संघटना मजबूत करा, आपल्या सभासदांना मजबूत करा आणि आपली आंदोलनं ही झालीच पाहिजे, संघर्ष हे झालेच पाहिजेत. लोकांना हे कळलं पाहिजे की आमचे प्रश्न आम्ही सोडवतोय, आमचे प्रश्न फक्त एक कार्यकर्ता जाऊन सोडवत नाहीये, तर आमचे प्रश्न आम्ही सोडवतोय. गावातला प्रश्न असेल तर तो प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण गाव उठून तुमच्या बरोबर पंचायत समितीमध्ये किंवा तहसीलदारमध्ये आला पाहिजे. एवढी ताकद आपण आपली वाढवली पाहिजे. आणि इथे बसलेल्या सगळ्यांना मी एक विनंती करेन की आपण जे तालुक्यामध्ये संघर्ष करतो, जे जिल्हा पातळीवर संघर्ष करतो, ते तिथपर्यंत विधानसभेपर्यंत पोहोचत नाहीत. मला अभिमान आहे की मी या संघटनेची मुलगी आहे आणि आज तिथे विधानसभेमध्ये बसताना मला एक जाणवतं की असे कित्येक प्रश्न आहेत ज्याच्यावरती आपण दिवस रात्र काम करतोय, पण आपल्या संघटनेचं नाव हे तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि म्हणून किमान वर्षातनं एक तरी मोठं आंदोलन हे मुंबईला संघटनेचं झालंच पाहिजे असं तुम्ही ठरवा. कारण तेव्हा तिथे जेव्हा आपण पोहोचू तेव्हा आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचू. जेव्हा आपली 3 जिल्ह्यांची 4 जिल्ह्यांची लढाई मुंबईला पोहोचेल तेव्हा इतर जिल्ह्यांमधली लोक आपल्याकडे पाहतील आणि त्यांनाही वाटेल की संघटना जशी तिथे ठाणे जिल्ह्यात काम करते, पालघर जिल्ह्यात काम करते, तशीच माझ्या जिल्ह्यातही श्रमजीवी संघटनेने आलं पाहिजे. श्रमजीवी संघटनेचा जोर आहे, श्रमजीवी संघटनेला सरकार घाबरतं, ही आपली कीर्ती पूर्ण महाराष्ट्रात पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करते की एक मोठं आंदोलन आपलं वर्षातलं एक तरी सरकारला हादरवण्यासाठी तिथे झालं पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयांमध्ये सुद्धा आलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी विधानसभा पाहिली पाहिजे, मंत्रालय पाहिलं पाहिजे, राज्यपाल कुठे राहतात ते राजभवन पाहिलं पाहिजे. आणि त्यासाठी मी सगळ्यांना इथे विनंती करेन की 30-30 ची बॅच करा. राज्यपालांच्या राजभवन पाहण्यासाठी तिथे 30-30 जणांचा टूर आखला जातो, ते आपण पत्र देऊन आपण दिवस तिथे निश्चित करू. पण आपल्या महिला कार्यकर्ते आणि पुरुष कार्यकर्त्यांना सुद्धा आपलं राज्य कसं चालतं, कोण चालवतं त्याच्या सगळी माहिती मिळणं आवश्यक आहे आणि तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करू. परत एकदा एकच सांगते, तुम्ही जी शरीर रचना पाहिलीत ना त्याच्यामध्ये काय असतं जे धगधग करतं? काय असतं? हृदय. हृदय धगधग करायचं थांबलं की शरीर, माणूस थांबतो, बरोबर ना? मग तुम्ही सगळ्या जणी संघटनेच्या हृदय आहात. श्रमजीवी संघटनेतल्या महिला ही श्रमजीवी संघटनेची ताकद आहे. तुम्ही जोपर्यंत ताकदवन आहात, एकजूट आहात, तोपर्यंत संघटनेला कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून तुमचं धगधग धगधग करणं हे खूप गरजेचं आहे. तुमचं सक्रिय होणं हे खूप गरजेचं आहे. सगळ्यात जास्तीत जास्त सभासद यावेळेला ठरवा की आम्ही महिला करू, सक्रिय सभासद आम्ही महिला जास्तीत जास्त होऊ. आंदोलनांमध्ये लाठ्या खायला आपण पुढे असतोच, तसंच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा आमचा वाटा हा 50% असला पाहिजे असा ठराव इकडे करा आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा महिला जास्तीत जास्त आल्या पाहिजेत, त्यासाठी प्रयत्न करा. आणि तुम्हाला माझ्या सगळ्या महिलांना खूप खूप शुभेच्छा. संजीवनीताई, मला एकच गोष्ट सांगायची आहे भाऊ, की आपल्या आमदार म्हणून वसईमध्ये काम करत असताना मला तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करायची आहे की मी संघटनेची मुलगी आहे. मी आमदार जरी बीजेपीच्या चिन्हावरती मी लढली, आज बीजेपीची आमदार म्हणून तिथे बसत असेल तरी मी संघटनेची आमदार आहे. त्यामुळे मी जिथे जिथे जाईन, जिथे जिथे सरकारी कार्यक्रम असेल, तहसीलदारमध्ये जाईन, महानगरपालिकेमध्ये जाईन, तर तिथे मला तुम्ही संघटनेचे कार्यकर्ते माझ्या सोबत तिथे असायला गरजेचं आहे. लोकांना हे कळलं पाहिजे की सोनूताई संघटनेची आहे आणि संघटनेच्या लोकांची कामं आम्हाला पहिल्यांदा करायची आहेत, हे सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा समजलं पाहिजे. त्यामुळे सोनूताई आपलीच आहे, लोकांना जाऊ दे, आम्ही पुढे राहून काय करायचं, असं चालणार नाही. तुम्ही सगळ्या जणी पुढे आल्या पाहिजे, तुम्ही पुढे येऊन कामं सांगितली पाहिजेत, हक्काने कामं करून घेतली पाहिजेत, तरच आपण परत 5 वर्षांनी त्यांच्या पुढे जाऊ शकू. महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहेत, तुम्ही पुढे दिसलात तर तुमच्यासाठी हक्काने आपण उमेदवारी मागू शकू आणि आपल्या संघटनेचे नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे झाले पाहिजेत जास्तीत जास्त, तरच सोनूताई आमदार झाल्याचा फायदा होणार आहे, नाहीतर लोकांचा फायदा होणार, संघटनेचा काय फायदा होणार. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करते की मागे राहू नका, पुढे या. आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांचा फोन आला की लगेच मी सगळी कामं बाजूला ठेवून आधी ते काम करते. संजीवनी ताईच्या रस्त्याचं काम होतं, पवार आणि आपल्या महानगरपालिकेच्या आयुक्ताने कधी नसेल ते एका दिवसात 3-2चा प्रस्ताव करून तो फॉरेस्ट ऑफिसला पाठवला आणि तिच्या 2 आठवड्यामध्ये तो रस्ता झालेला आहे. तर त्याच्यामुळे मी सांगते की आपल्या हक्काची आमदार मिळाली आहे, त्याचा फायदा जर सगळ्यात जास्त कोणी घ्यायचा असेल तर तो संघटनेने घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी मी तुम्हाला परत परत विनंती करते, पाठी राहू नका, पुढे या. तुम्हाला सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक जो काही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाचं मला सांगत चला, मी नक्कीच वेळात वेळ काढून मी येईन, कारण तुमच्याकडनं मला प्राणवायू मिळतो, तुमच्याकडनं मला ताकद मिळते. आज इलेक्शन नंतर कित्येक दिवसांनी मला असं वाटतंय की मी खरंच परत माझ्या मी माहेरी आलेली आहे आणि माझ्या लोकांमध्ये आलेली आहे. आज तुमच्याकडनं ऊर्जा घेऊन मी परत सोमवारपासनं विधानसभेमध्ये जाणार आहे, 26 तारखेपर्यंत आहे. त्यावेळी सुद्धा आपल्या भागातले प्रश्न, पालघर जिल्हा, ठाणे जिल्ह्यातले प्रश्न आपण जास्तीत जास्त पद्धतीने लावायचे. जलजीवन मिशनची लक्षवेधी आपण लावलेली आहे, ती या पुढच्या आठवड्यामध्ये येणार आहे आणि त्याचं मार्गदर्शन मी पूर्ण भाऊंकडनं घेतेय की कशा प्रकारे आपल्याला तिथे बोलायचंय. तर त्यामुळे मला तुमच्याकडनं ताकद मिळते. त्यामुळे आपले जिथे जिथे कार्यक्रम असतील, तालुक्याचे सुद्धा कार्यक्रम असतील, तिथे सुद्धा मला बोलवत चला. वेळ काढून मी नक्की तिकडे येणार आहे आणि आपली संघटनेची ताकद ही वाढली पाहिजे हेच एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपल्याला सगळ्यांना काम करायचंय. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. इथे आलात, पुन्हा तुम्ही सगळ्यांनी पुढच्या वर्षी तिथे बसलेलं तुमच्यापैकी काही जणांना मला बघायचंय, त्यासाठीही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. जिंदाबाद.